महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा चंद्रपूर तर्फे आयोजित एकदिवसीय अभ्यासवर्ग उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रमुख पाहुण्यांच्या स्वागताने झाली. या अभ्यास वर्गात विदर्भ प्रांत अध्यक्ष श्यामकांत पात्रीकर, सचिव लीलाधर लोहरे, नागपूर जिल्हा सचिव मुकुंद अडेवार, प्रवासी महासंघ सचिव निकेश कावडे आणि जिल्हा सहसचिव किशोर बांते यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केले. Cyber expert P S I Ali साहेब यांनी सायबर क्राईम आणि डिजिटल सुरक्षिततेवर माहितीपूर्ण सत्र घेतले. जिल्हा अध्यक्ष परशुराम तुंडुलवार व सचिव आनंद मेहरकुरे यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेत पुढील दिशा स्पष्ट केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेहाताई माडीकर व अरुण जमदाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन देविदास नंदनवार आणि दीपक जोगी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.